Snow Music Studio. Snow Music Studio.
धामणगाव देव येथील पांदण रस्त्याचे काम सुरळीत करा, जिल्हाधिकारी यांनी स्वतः लक्ष देण्याची शेतकऱ्यांची मागणी. दारव्हा तालुक्यातील धामणगाव देव येथील पांदण रस्ता शेतकऱ्यांसाठी सुरळीत करावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांना जाताना खूप त्रास सहन करावा लागतो. पांदण रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम न करता चांगले व्हावे याकरिता स्वतः जिल्हाधिकारी साहेब यांनी लक्ष देण्याची मागणी धामणगाव देव येथील शेतकरी नामदेवराव जाधव यांनी केली आहे. संदीप राठोड, दारव्हा प्रतिनिधी, सेवन टी व्ही न्यूज.
बोल मामा, अडचण काही.
हा, हे धामणगाव तोरणाळा पांदण रस्ता एक याचं काम निकृष्ट दर्जाचा होऊन राहिला. मुरुम नाही आहे. <clears throat> इथं मोठे बंबे पाहिजे होते किंवा पुलाचं हे पाहिजे होतं. हे लहान बंबा बसवला आहे. पाणी अडून जाते, पाणी वरून जाते, आणखीन फुटून जाते. समोर असे पॅचेस आहेत दोन तीन की मुरुम नाही त्याच्यावर. तर हा मुरुम नाही याच्यावर, बंबा नाही आहे. पावसाचे दिवस आले, आम्हाला वाहतुकीसाठी मो अडच अडथळा आहे, जाणं येणं बंद आहे.
तरी जिल्हाधिकारी यांनी
तरी जिल्हाधिकारी साहेब यांनी जातीनं लक्ष घालून
जातीने लक्ष घालून हा रस्ता सुरळीत करावा.
हा रस्ता सुरळीत करावा <clears throat> करिता आपल्याला आम्ही विनंती करत आहे.
नाम घेता.
नामदेव चरणसिंग जाधव.